परिवार सुनील केदार यांनी भाष्य केलं की आम्ही कुठल्याही अपमानाचा बदला घेण्यासाठी इथे उमेदवार दिलेला आहे, कोणाच्या पाठीत खंजीर खुपसण्यासाठी नाही.
असं आहे की पूर्व हिवरामध्ये एकूण 28 जागा आहेत. 28 जागांपैकी एकमेव रामटेक ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं लढली जाते. तिथं शिवसेनेला धोका देऊन आशिष जयस्वाल हे शिंदे गटात गेले. त्यांना धडा शिकवण्याकरता म्हणून सुनील केदारांनी पण आपला उमेदवार करून गद्दारी करावी. मग आता गद्दाराने गद्दाराच्या विरोधात गद्दारी करावी आणि त्यांना धडा शिकवावा, एवढी शिवसेना कमकुवत झालेली नाही की दुसऱ्याच्या काठीने विंचू मारावा, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्या ठिकाणी कोणाचा तरी गेम करावा, एवढी शिवसेना कमकुवत झालेली नाही, हे मला सुनील केदारना सांगायचं आहे. हे 27 जागांवर आम्ही तुम्हाला मदत करतोय आणि एका जागेवर तुम्ही गद्दारी करता, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या सहनशीलतेच्या पलीकडचं आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला मदत करण्याची गरज नाही, तुम्ही गद्दारी करता हे जाहीर करा एक. आणि मी माझ्या पक्षाला पण स्पष्टपणे सांगतो की सुनील केदार हा मारुतीच्या बेंबीमध्ये बसलेला विंचू आहे. सुनील केदार हा शिवसेनेच्या हिताचा नाही, तर तो मारुतीच्या बेंबीमध्ये बसलेला विंचू आहे. तो सातत्यानं शिवसैनिकांना डंक करतोय. त्यामुळं सुनील केदारांनी स्वतःच्या गद्दारीचं समर्थन केलं तरी ते मी मान्य करणार नाही आणि दुसऱ्याच्या काठीनं आम्हाला विंचू मारण्याची गरज नाही, एवढी शिवसेना कमकुवत झालेली नाही. आम्ही कालही शिवसेना म्हणून लढत होतो, आजही लढतोय आणि उद्याही लढू.